नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पावसाचं पुनरागमन. दुपारनंतर Kolhapur आत पावसाचा जोर वाढला. सोमवारी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. राधानगरी आणि काळम्मावाडी धरणातून पाणी सोडणार असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बनावट कागदपत्रांच्या आधारे चार चाकीची विक्री करून 5 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी 5 जण अटकेत. हुपरी इथली घटना. कर्नाटकात वाहनं चोरून बनावट कागदपत्रांच्या आधारे त्याची विक्री करणारी टोळी हुपरी परिसरात कार्यरत. नववीतील विद्यार्थिनीनं गळफास लावून घेत संपवलं जीवन. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथली घटना. तर तुरंबेमधील 17 वर्षाच्या विद्यार्थ्याची शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करणाऱ्या, कुटुंबासाठी शेकडो संकटांना भिडणाऱ्या वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारं B News विशेष जागतिक पितृदिनानिमित्त. आणि ना तिखट ना तेलकट पण अस्सल कोल्हापुरी गावरान चवीच्या सूपसाठी दर्दी खवय्यांची लागते रांग. राजवीर पाया सूपची वाढती लोकप्रियता पाहूया आजच्या टेस्टी Kolhapur मध्ये.